वैभव लक्ष्मी व्रत करणे धनसमृद्धी प्राप्त होण्यासाठी खूप लाभदायक असल्याचे सांगितले आहे. शुक्रवारी वैभव लक्ष्मी व्रत पाळल्यास घरात माता लक्ष्मीचा वास नेहमीच असतो. श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आता श्रावण महिना येत आहे. श्रावण महिन्यात शुक्ल पक्षात तुम्ही हा उपवास शुक्रवारी तुम्ही करू शकतात. तर तुम्ही आता पुढच्या शुक्रवारपासूनही वैभव लक्ष्मीचे व्रत करू शकतात. हिंदू धर्मात शुक्रवार देवी लक्ष्मीला समर्पित आहे. माता लक्ष्मी संपत्ती आणि समृद्धीची देवी आहे. शुक्रवारी पूजा केल्याने लक्ष्मी आणि शुक्रांची कृपा प्राप्त होते. धार्मिक शास्त्रांमध्ये लक्ष्मीच्या अनंत रूपांचे वर्णन केले आहे, जसे महालक्ष्मी, गजलक्ष्मी आणि वैभवलक्ष्मी. यामध्ये वैभवलक्ष्मी व्रत करणे धनसमृद्धी प्राप्त होण्यासाठी खूप लाभदायक असल्याचे सांगितले आहे. शुक्रवारी वैभवलक्ष्मीचे व्रत पाळल्यास घरात माता लक्ष्मीचा वास नेहमीच असतो. वैभवलक्ष्मी व्रत पूर्ण विधीपूर्वक पाळावे आवश्यकता आहे. कोणत्याही महिन्यात शुक्ल पक्षातील शुक्रवारी वैभवलक्ष्मी व्रत सुरू करणे शुभ मानले जाते. मात्र अधिक मास किंवा खरमासात हे व्रत सुरू करू नये. वैभवलक्ष्मी व्रत किमान 11 किंवा 21 दिवस करावे. देवी वैभव लक्ष्मीचे व्रत ठेवण्यासाठी शुक्रवारी सकाळी लवकर उठून स्नान करावे. यानंतर स्वच्छ कपडे घाला, देवघर स्वच्छ करून दिवा लावावा आणि देवासमोर हात जोडून व्रत करावे. त्यानंतर संध्याकाळी शुभ मुहूर्तावर वैभव लक्ष्मीची पूजा करा. ह्यासाठी गंगेचं पाणी घालून उत्तर किंवा पूर्व दिशेला काही जागा शुद्ध करा. त्यानंतर लाकडी चौरंगावर गंगाजल शिंपडून ते शुद्ध करावे. चौरंगावर लाल रंगाचे वस्त्र टाकावे. देवी वैभवलक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो स्थापित करा. सोबतच श्रीयंत्राची प्राणप्रतिष्ठा करून खूप शुभ मानले जाते किंवा श्री सुक्तमचं पण तुम्ही पठण करू शकतात. यानंतर माता वैभवलक्ष्मीसमोर अक्षत ठेवा आणि त्यावर पाण्याने भरलेला कलश स्थापित करा. त्यानंतर कलशाच्या वर एक वाटी ठेवा आणि त्यात चांदीचे नाणे किंवा दागिने ठेवा. यानंतर पूजा सुरू करा. माता वैभव लक्ष्मीला हळद, कुंकू, लाल फुले, फळे अर्पण करा. वैभव लक्ष्मी मातेला खीर किंवा दुधापासून बनवलेले कोणतेही गोड पदार्थ अर्पण करा. शेवटी वैभव लक्ष्मी व्रत कथा वाचून आरती करावी. फळे खाल्ल्यानंतर वैभव लक्ष्मी व्रत करावे. काही लोक हे व्रत एका वेळेचे जेवण करूनही पाळतात. ह्या दिवशी सात्विक पौष्टिक गोष्टी खाव्यात. यासोबतच वैभव लक्ष्मी व्रतात आंबट पदार्थांचे सेवन निषेध आहेत, म्हणून तुम्ही आंबट चिंबट खाऊ नका. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.